नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. मी आधीही म्हटलं होतं, आज श्री देवेंद्र फडणवीस जे म्हणाले त्यातनंही काही गोष्टीची स्पष्टता आली. भारतीय जनता पार्टीची ह्या टप्प्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भात जी जी काही घडामोड घडतीये त्यातली भूमिका एवढीच होती की let's wait and watch. मला असंही कळलं होतं की श्री देवेंद्र फडणवीस हेही थोडेसे आश्चर्यचकित झाले होते की ज्या गतीनं हे सगळं घडतं आहे, शपथविधीचा सोहळा वगैरे, ते ऑन रेकॉर्ड बोलतील नाही बोलतील. पण असं आहे की भाजपची यातली भूमिका स्पष्ट होती की राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जो काही प्रस्ताव येईल त्याला आपण मान्यता द्यायची, ते ज्याचं नाव सांगतील त्याला मान्यता द्यायची. कारण एकतर दिवंगत श्री अजित पवार यांच्याबद्दल जनमानसात आत्ता जी काही सहानुभूती आहे त्या सहानुभूतीमध्ये आपण कुठेही काही चुकीचा संदेश द्यायला नको. एक. दोन, या सहानुभूतीमध्ये कारण देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा पर्सनल लॉस आहे. एकतर सत्तेचा बॅलन्स, दुसरं मी जे पाहत होतो की शहरी अर्थव्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चर आणि ह्याच्याबद्दलचं श्री फडणवीस यांचं आकलन, राजकारणातले डाव प्रतिडाव ह्याच्यातलं त्यांचं आकलन हे उत्तम आहे. पण ग्रामीण भागामध्ये सहकार असेल, ग्रामीण अर्थव्यवस्था असेल, साखर कारखानदारी असेल, ग्रामीण असे कोणतेही सामाजिक प्रश्न, त्याचं आकलन हे अजित पवार यांच्याकडं खूप जास्त होतं. म्हणजे त्यांनी कित्येक मुख्यमंत्र्याबरोबर काम केलं होतं. त्या मुख्यमंत्र्याची यादी बघितली तर त्या मुख्यमंत्र्यांचा एकूण अनुभव आणि अजित पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून अनुभव हा जवळपास समतोल होता. आता हा समतोल हा फडणवीस यांच्यासाठी वैयक्तिक पातळीवरती आणि सत्ता साधताना सुद्धा महत्त्वाचा होता. आठवा, त्या राजभवनातल्या प्रेस कॉन्फरन्सला मी होतो जेव्हा एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये येणार की नाही, काय त्यांची भूमिका असेल अशी चर्चा सुरू असताना फटकन अजित पवार बोलून गेले होते, ह्यांचं मला माहीत नाही, मी मात्र उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये सहभागी व्हायला तयार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या ह्या वेळेच्या नियुक्ती, निवड याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अजित पवारांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ह्या कॉन्टेक्स्टचा पुन्हा संदर्भ द्यायचं कारण म्हणजे आज फडणवीसांनी माध्यमाशी संवाद साधताना एक भूमिका स्पष्ट केली आहे, जे मी परवा म्हणालो होतो की भारतीय जनता पार्टीची राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भातली अजित पवार असतानाची आणि अजित पवार नसतानाची भूमिका असा फरक दिसतोय मला. कारण याची पूर्ण कल्पना क्रमांक 1 आणि क्रमांक 2चे नेते म्हणजे श्री नरेंद्र मोदी, श्री अमित शहा आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांना पण होती की राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचं विलिनीकरण होणं अपेक्षित आहे. आज फडणवीसांनी त्याला नाही म्हटलं नाही, होही म्हटलं नाही, पण एवढं ते म्हणाले की अजित पवारांचं माझं एवढं सख्य होतं. आता चर्चा कशी सुरू झाली आणि मी हे पण तुम्हाला सांगणार आहे की हे तातडीच्या शपथविधी सोहळ्याचा जो काही प्रकार घडलाय तो का घडलाय, कारण दुसऱ्या बाजूची मी वाटच पाहत होतो की याच्यातनं काही खुलासे नवीन होत आहेत का. सो आदल्या दिवशी अजितदादांचं दुर्दैवी निधन व्हायच्या आदल्या दिवशी फडणवीस आणि ते 1-1.5 तास गप्पा मारत बसले होते आणि त्या गप्पामधनं कुठेही त्यांना अशी तारीख कळली नाही असं फडणवीस म्हणाले. म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांच्यात काय चर्चा झाली वगैरे याचे तपशील मला माहिती नाहीत असं सांगताना ती तारीख मला कोणी सांगितलं नाही असं ते म्हणाले. हे फार सिग्निफिकंट आहे, कारण कसं आहे की दोन पातळीवरती चर्चा सुरू आहे. एक म्हणजे हा इतका घाई गडबडीमध्ये जो शपथ विधी सोहळा झाला तर तो सोहळा का झाला त्याचं उत्तर मला जेवढं आत्ता कळलंय ते मी देईन. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या मागे भारतीय जनता पार्टीचा एक अदृश्य हात आहे, त्यांनीच हे सगळे कळसूत्रीसारखे फिरवले वगैरे. मी आधीही म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भातला जो काही निर्णय होणार आहे तो पवार कुटुंबाचे सदस्य आधी घेणार आहेत आणि तो आत्ता तर फक्त तिघांनीच घेतला असं माझं आकलन आहे. त्यातल्या त्यात सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांची भूमिका क्रुशियल राहिली, कारण त्यांना हे दुःख बाजूला ठेवून तिथे जाऊन तो शपथविधी घ्यायचा होता, ते सोपं नाही आहे. आणि त्यांचा राजकीय वारसा पण मी सांगितलाय. सो या कॉन्टेक्स्टमध्ये की भारतीय जनता पार्टीने हे सगळं अदृश्यपणे चालवलं, त्यावेळची भूमिका जी दिसत होती की तुमच्या पक्षातला निर्णय तुम्ही घ्या, त्याचीच आज स्पष्टोक्ती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आणि अर्थमंत्री पदाबद्दल पण त्यांनी खुलासा केला. आता असं दिसतं आहे की अर्थमंत्री पद हे विधिमंडळाचं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर पुन्हा चर्चेत येईल, कारण अर्थसंकल्प सादर करणं सोपं नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. एक तर तुम्हाला ब्रीफ सगळ्या डिपार्टमेंटचा घ्यावा लागतो, आलेल्या मागण्यांचा विचार करावा लागतो, एक आउटलेट द्यावा लागतो, तो आउटले जो आहे त्याप्रमाणे खरंच रिसोर्सेस तेवढे आहेत का ते बघायला लागतं. आणि आता तर मला असं दिसतंय की फडणवीसांवरची जबाबदारी ही जास्त वाढली आहे. काही लोकांना असं वाटतं की 2014 ते 19च्या दरम्यान त्यांनी उत्तम प्रशासन चालवले, पण तेव्हा विरोधी पक्ष अस्तित्वात होता, आता विरोधी पक्षच अस्तित्वात नाहीये. त्यामुळं योग्य काय आणि अयोग्य काय हे सांगणार तरी कोण? आणि माध्यमांच्या सध्याच्या स्थितीबद्दल तर आपण बोलायलाच नको. अशा स्थितीमध्ये त्यांना प्रशासकीय हॅट घालून त्यांचं जे व्यापक आकलन आहे त्याच्यात आणखी भर घालून हे सरकार व्यवस्थित चालवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावे लागते आणि त्यात तर आता अर्थ विभाग आहे. आणि म्हणून त्यांची ही भूमिका बरोबर आहे की अर्थसंकल्प ह्या काही सुनेत्रा पवार सादर करू शकणार नव्हत्या, कारण ते काही भाषण वाचून दाखवायचं नसतं. त्यातले खूप सारे आउटलेट्स होते की ज्याचा संदर्भ घेऊन बोलायचं असतं. पुन्हा ज्या वेळेला सभागृहामध्ये चर्चा सुरू होते त्यावेळेला अर्थमंत्र्याला त्याला उत्तर द्यायचं असतं. त्यामुळे एक शक्यता जी त्यांनी सांगितली त्याप्रमाणे की अर्थमंत्री पदाबद्दल पुन्हा ह्या 3-4 महिन्यामध्ये चर्चा होईल. आणि शक्यता ही आहे की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आजपर्यंत विना अर्थमंत्रीपद कामच केलेलं नाही त्या राष्ट्रवादीकडे ते अर्थमंत्रीपद जाऊ शकतं, म्हणजे मग सत्तेचं समसमान वाटप होईल. आज त्याचा खुलासा किंवा संकेत फडणवीसांनी दिलेला असं दिसतंय. दुसरा मुद्दा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात आधीची फडणवीसांची भूमिका आणि आत्ताच्या भूमिकेमध्ये बदल दिसतोय.
त्यांनी आज स्पष्टपणे सांगितलं आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शीर्षस्थ नेतृत्वानं जे काही केलंय 2-3 दिवसात आणि त्याच्याबद्दल ते टीकेचेही धनी झालेत. फडणवीसांनी त्याला एक इकोसिस्टम वगैरे असं म्हटलं, पण सार्वत्रिक भावना अशीच होती की थोडं थांबायला पाहिजे होतं, इतकी गडबड करायची गरज नव्हती. आणि त्याचबरोबर असं कुणीही तुमच्याकडचं हिरावून घेणार नव्हतं, कारण तुम्ही दोन स्वतंत्र पॉलिटिकल पार्टी आहात, केंद्रात पण आणि राज्यात पण भाजपाबरोबर तुम्ही सहभागी आहात. म्हणून आत्ता मला असं दिसतं आहे की अजित पवार असतानाची राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भातली भाजपची भूमिका आणि आत्ताची त्यांची भूमिका ह्याच्यात अंतर आहे. कारण ते अंतर असणं साहजिक आहे, कारण तेव्हा एक हाती अजित पवार पक्ष चालवत होते, त्यांच्या पुढे एकही आमदार एकही खासदार गेला नसता. अगदीच अजित पवार शरद पवार गटातनं आलेली मंडळी सुद्धा अजित पवारांच्या पुढे गेली नसती, कारण शेवटी अर्थकारण आणि प्रशासनावरची जी गोष्ट असते ते अजित पवारांकडे होती. त्यामुळे हे एक महद अंतर मला दिसायला लागलं आहे. आज जरी फडणवीसांनी उघडपणे नाही वा हो असं म्हटलं नसलं तरी माझ्या माहितीनुसार तीनही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना, म्हणजे राज्यातले ते प्रमुख आहेत म्हणून देवेंद्र फडणवीसांनी वरच्या दोघांना या विलिनीकरणासंदर्भातली पूर्ण माहिती होती. आज तारीख माहिती नाही असं ते म्हणतात, ते साहजिक आहे, कारण या तारखेसंदर्भामध्ये त्यांनी कदाचित स्पेसिफिक सांगितलं नसेल, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर आपण करायला हवं अशा पद्धतीची चर्चा फडणवीसांच्या बरोबर झाल्याचं दिसतंय. आजच्या फडणवीसांच्या ह्या माध्यम संवादातनं मला असं दिसलं, जे मी आधी सांगितलं की आत्ता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भामध्ये भाजपनं स्वतःचा स्टँड घेतलाय आणि तो स्पष्ट आहे. जे काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होईल, म्हणजे एकीकडे ते म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसचा अंतर्गत जे काही सुरू आहे त्याच्याशी आमच्याशी देणं घेणं नाही, पण दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात आम्हाला सांगायला हवं असं त्यांचं म्हणणं आहे, कारण सत्तेत आपण सहभागी आहोत. जर तिथे त्या दोन पक्षामध्ये जे काही घडतंय त्याच्याशी पक्ष म्हणून तुम्हाला काही देणं घेणं नसेल तर ही भूमिका आत्ता एक संदेशाचा भाग आहे. आणि ती मला अशी दिसते आहे की आता ज्या शपथविधीबद्दल मी सांगणार आहे की इतक्या तातडीनं का केला, तर मला जे इनपुट्स मिळतात त्याप्रमाणे विलिनीकरणाची जी चर्चा छेडली गेली त्या चर्चेमुळं एक प्रकारची अस्वस्थता तयार झाली असावी. आणि दुसरं पार्थ पवाराचा स्वभाव किंवा पार्थ पवाराची काय जी असेल भीती, खरी खोटी अनाठाई वगैरे, आणि काही 2-3 घडलेले प्रसंग जे मी आधी सांगितले त्याच्यामुळं पुढं कोणतेही बखेडे होऊ नयेत आणि शरद पवार गटाला कोणतीही संधी मिळू नये या भावनेतनं हा तातडीनं झालेला शपथविधी आहे. आणि म्हणून त्याच्यावरती टीकेची जोड जरी उठली असली तरी आता सरकारला पण ते डिफेंड करावं लागेल, कारण सरकारमध्ये हे सगळे सहभागी आहेत आणि शेवटी मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय राज्यपाल शपथविधीच्या विधीची तयारी करत नाहीत. आणि त्या अर्थाने जर बघितलं तर फडणवीसांनी एक प्रकारे सुनेत्रा पवार यांना डिफेंड केलं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणावरती पहिल्यांदा स्पष्ट भूमिका पण मांडली आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भामध्ये भाजपचा नकार आहे हे पण आता दिसतंय गिव्हन सिच्युएशनमध्ये. पुढं काय होईल आणि पुढं कशा भूमिका बदल, शेवटी कसं आहे की राजकारण प्रवाही आहे. आपल्याला असं वाटतं की आत्ता जे घडतं आहे ते तसंच घडत राहील. म्हणजे कालपर्यंत जी चर्चा सुरू होती की अर्थमंत्रीपद मिळणार नाही वगैरे, माझ्या मते आता अर्थमंत्रीपद सत्तेचा बॅलन्स राखण्यासाठी राष्ट्रवादीकडे दिलंच जाईल. ते त्यांनी ठरवायचं आहे की ते कुणी करायचं, त्यांच्याकडे खरंच कोण कॅपेबल आहे का वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आजची फडणवीसांची माध्यमाशी झालेली संवादाची जी काही 15-20 मिनिटाची संवाद झालाय तो तो फार क्रुशियल होता, जो मला महाराष्ट्राला सांगायचा होता, तो मी सांगितला. आणि त्याचबरोबर ती जी शपथविधीची सगळी घाई झाली त्याचाही संदर्भ सांगितला. मी प्रयत्न करणार आहे की या सगळ्या संदर्भात शक्य असेल तर सुनेत्रा पवार यांचीच मुलाखत करावी, शक्य असेल तर देवेंद्र फडणवीस यांना विचारावं आणि समजून घ्यावं की काय चाललंय. थांबूया आपण इथे.